चला, स्वागत आहे मित्रांनो तुमचं आपल्या KT-Sprdha या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. आज आपण सर्व सरळसेवा भरतीसाठी अत्यंत महत्त्वाचं असणारं सामान्य अध्ययन पाहणार आहोत. त्याला आपण आपल्या भाषेमध्ये म्हणतो GK. तर चला तर याच्यामध्ये सामान्य अध्ययनामध्ये सुरुवात करू. न्यायमूर्ती संजीव खन्ना हे सर्वोच्च न्यायालयाचे 51वे सरन्यायाधीश आहेत.
त्यानंतर न्यायमूर्ती अजय खानविलकर भारताचे दुसरे लोकपाल. त्यानंतर न्यायमूर्ती संजय कुमार मिश्रा GSTचे अध्यक्ष आहे, गुड सर्व्हिस टॅक्स. त्यानंतर आहेत CP Radhakrishnan, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल. यांचा क्रमांक परीक्षेला विचारला जाऊ शकतो, 24वा क्रमांक. के संजय मूर्ती 15वे नियंत्रक आणि महालेखा परीक्षक. लेफ्टनंट जनरल उपेंद्र द्विवेदी नवीन लष्कर प्रमुख. ॲडमिरल दिनेश कुमार त्रिपाठी. हवाई दल प्रमुख प्रदीप अमरप्रीत सिंग. व्हाईस ॲडमिरल गुरुचरण सिंग. UPSCच्या अध्यक्षा प्रीती सुधार. ICCचे अध्यक्ष जय अमित शहा. महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव सुजाता सैनिक. महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालक सध्या रश्मी शुक्ला. महाराष्ट्राचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे. राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा श्रीमती विजया रहाटकर, छत्रपती संभाजीनगर. दिल्लीच्या मुख्यमंत्री अतिशी मार्लोना सिंग. ग्लोबल एन्व्हायरमेंट फॅसिलिटीच्या संचालकपदी गीता बत्रा. राष्ट्रीय अनुसूचित आयोगाचे अध्यक्ष किशोर मकवाना. भारतीय दूरसंचार नियामक प्राधिकरणाचे अध्यक्ष अनिल कुमार लाहोटी. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या पहिल्या महिला महासंचालक मीना सिंग. केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या महासंचालक अनिल दयाल सिंग. ITBPचे महासंचालक राहुल रसगोत्र. अरुण गोयल सप्टेंबर 2024 मध्ये क्रोएशियामध्ये भारताचे राजदूत म्हणून नियुक्त झालेले आहेत. अभिनेत्री अलिया भट फ्रान्समधील पॅरिस या सौंदर्य प्रसाधन उत्पादन कंपनीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त झाली. त्याच्यानंतर सचिन तेंडुलकर क्रिकेटपटू, चितळे बंधू मिठाईवाले यांचे सदिच्छा दूत म्हणून, अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. दिनेश कार्तिक क्रिकेटपटू, IPL Indian premier league प्रमाणे दक्षिण आफ्रिकेत होणाऱ्या यशस्वीचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती. PV Sindhu बॅडमिंटनपटू, गुरुग्राम हरियाणातील हुप या कंपनीच्या वेलनेस बेडची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती झाली. अमूल दूध उत्पादन कंपनी गुजरात. T20 पुरुषांच्या विश्वचषक 2024 साठी अमेरिका आणि दक्षिण आफ्रिका या दोन संघासाठी लीड आराम प्रायोजक म्हणून 2024 मध्ये नियुक्ती करण्यात आली अमूल दूध उत्पादकची. सामनावीर सना मीर, सॉरी, सना मीर पाकिस्तानी महिला क्रिकेटपटू, आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेने T20 विश्वचषक पात्रता स्पर्धेसाठी राजदूत म्हणून 2024 मध्ये तिची नियुक्ती केली. युवराज सिंग 6 बॉल पे 6 छक्के, 6 बॉलवर 6 T20 मध्ये सिक्स मारणारा रणधुरंधर असा क्रिकेटपटू युवराज सिंग, ज्याला पाठीमागे कॅन्सरने ग्रासलं होतं. युवराज सिंग. भारतीय अष्टपैलू क्रिकेट ICC नवव्या पुरुषांच्या T20 विश्वचषक स्पर्धेसाठी राजदूत म्हणून घेतलं. त्याच्यानंतर पुढे आहे जगातील वेगवान धावपटू उसेन बोल्ट, चित्त्याच्या वेगाप्रमाणे वेग, क्रिकेट परिषदेचे नव्या पुरुषाच्या T20 विश्वचषक 2024 स्पर्धेसाठी राजदूत म्हणून.